महामार्गाला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा झालाच पाहिजे, जेणेकरून इकडच्या लोकांना रोजगाराच्या नव्या संध्या उपलब्ध होतील. शक्तीपीठ महामार्ग झाल्यावर अनेक रोजगार निर्माण होतील. त्याला लागणारी जी साधनसामुग्री आहे ती इथनं इत इकडच्याच उद्योजकांना त्याच्यात काम मिळेल, त्याच्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. आणि दीपकभाईंनी सांगितल्याप्रमाणे इकडची जी फळं आहेत, आंबा असेल, काजू असेल, कोकम असेल, इकडनं डायरेक्ट नागपूरला आपण जाऊ शकतो. दहा तासामध्ये इकडचा प्रवास नागपूरला सुलभ होईल. त्याच्यामुळे एवढा मोठा प्रोजेक्ट जर आला त्याच्यामुळे त्याचं आम्ही स्वागतच करू. आणि दीपकभाईच्या या भूमिकेला, त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली, ही शिवसेनेची भूमिका आहे. दीपकभाईंची भूमिका ही शिवसेनेची भूमिका आहे. त्याच्यामुळे आमचे आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. आणि यामागे दीपकभाईंच्या पाठीशी आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. मी बघितलं, बांद्यात सुद्धा विरोध झाला, काही लोक आणि विरोध करतात, पण या विरोधाला न जुमानता हा शक्तीपीठ महामार्ग पुरा केला जाईल. आणि त्यांच्या जर काही अडचणी असतील, त्यांच्या जर काही मागण्या असतील आणि त्या जर योग्य असतील, त्या पण सोडवल्या जातील. असं काही नाही की कुठच्या जमिनी जबरदस्तीने घेतल्या जातील, पण त्यांच्या योग्य मागण्या असतील, कुठच्या रेट संदर्भात का आणि काही मागण्या असतील, कोणाचं घर जात असेल, काय जात असेल, त्याच्या काही अशा मागण्या असतील, कुठच्या गरिबाचं काहीतरी जात असेल आणि त्याला योग्य मोबदला मिळत नसेल, तो मोबदला मिळवण्यासाठी आम्ही सन्माननीय दीपकभाई, सन्माननीय निलेश राणे यांच्या माध्यमातून आम्ही तो सोडू.